तू तिथे मी भाग 7. खुशीकडून असे उत्तर मिळाल्यावर प्राची आनंदी झाली आणि तिने तिला मिठी मारली. शेवटी त्यांची निघण्याची वेळ आली. खुशी, दक्ष आणि तिघेही त्यांना निरोप देण्यासाठी आले. खुशीने स्वतःला खंबीर ठेवलं आणि ते निघून जाईपर्यंत तिच्या ओठांवर हास्य टिकवून ठेवलं. पण ते तिच्या नजरेतून गायब होताच खुशीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि तिच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले. भाग 6 वरून आता पुढे. दक्षला खुशीच्या डोळ्यात अश्रू पाहणे अजिबात आवडलं नाही. खुशीच्या खांद्यावर हात ठेवताच खुशी रडू लागली आणि त्याला मिठी मारली आणि तिच्या रडण्याचा वेग वाढला. दक्षने तिला प्रेमाने आपल्या मिठीत घेतलं. त्याने तिला असे मिठी मारली जणू तिला तिचे सर्व दुःख पुसून टाकायचं होतं. दक्षच्या शरीरातील प्रत्येक छिद्र खुशीच्या प्रेमाने भरले होते. तर खुशी या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ अजूनही त्याच्या छातीला चिकटून होती. काही वेळाने जेव्हा खुशीला शांती मिळाली तेव्हा तिला जाणवलं की ती इतक्या वेळापासून दक्षच्या मिठीत होती. जेव्हा ती लाजली आणि त्याच्यापासून वेगळी झाली, तिचे डोळे लाजेने खाली झाले होते आणि तिचा हावभाव दक्षला तिच्याबद्दल आणखी वेडा करत होता. संध्याकाळ उलटून गेली होती. खुशी तिच्याच विचारांमध्ये हरवली होती. विचार करत असताना दक्षच्या मिठीत हरवण्याचा क्षण तिच्या मनात ताजा झाला. तिला ते आठवताच खुशीचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. आजकाल तिला तिचे हृदय दक्षच्या पकडीत अडकल्याचे जाणवत होतं आणि याबद्दल तिचा विवेक तिला हादरवत होता आणि सांगत होता की हे सर्व चुकीचं आहे, ती या मार्गावर चालू शकत नाही. दक्षकडे जाताना तिला तिच्या भावना थांबवाव्या लागतील. दुसरीकडे दक्षने ठरवलं होतं की आता तो वेळ न वाया घालवता खुशीला त्याच्या भावना स्पष्टपणे सांगेल. दक्षला माहिती होतं की संध्याकाळी काकू आरतीसाठी मंदिरात जातात आणि त्यावेळी खुशी एकटी असेल आणि ही त्यांच्या भावना सांगण्यासाठी सर्वोत्तम संधी होती. त्याच्या भावना सांगण्यासाठी सर्वोत्तम संधी होती. तो आनंदाने तिच्या घरी त्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी पोहोचला. पण तो खूप घाबरला होता. पहिल्यांदाच त्याला असं वाटत होतं, तो घाबरत होता. त्याला पडद्यामागून खुशीचे प्रतिबिंब दिसले. समोर जाण्याऐवजी त्याने तिथून आपल्या भावना व्यक्त करणं चांगलं मानलं. त्याच्या धडधडणाऱ्या हृदयावर नियंत्रण ठेवत तो म्हणाला, Khushi, I love you, I love you so much. हे ऐकून त्याने त्यांच्यामध्ये भिंत बनवणारा पडदा बाजूला केला आणि दक्षचा चेहरा फिकट पडला. कारण खुशीची आई त्याच्यासमोर होती. दक्षला त्याच्या मूर्खपणाबद्दल स्वतःवर राग आला. खुशीच्या आईचा आवाज ऐकून तो स्वतःलाच फटकार देत म्हणाला, तू काय म्हणत होतास ते? मी काहीच नाही, दक्षने अडखळत उत्तर दिलं. खुशीची आई, पण मी तुला काहीतरी बोलताना ऐकलं. दक्षला ही गोष्ट आता लपवायची नव्हती, म्हणून त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि काकूंना म्हणाला, काकू, खरं म्हणजे मला खुशी आवडते आणि मी तिला हे सांगण्यासाठी इथं आलो आहे. दक्षचे म्हणणे ऐकून त्यांनी खोल डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुला खरोखर खुशी आवडते का? हो, मी खुशीवर मनापासून प्रेम करते. मला नेहमीच तिच्यासोबत राहायचं आहे. मला तिच्या प्रत्येक सुख दुःख आणि समस्येत साथ द्यायची आहे. मला खुशीशी लग्न करायचं आहे काकू. दक्षचा दृढ हेतू त्याच्या शब्दातून स्पष्ट दिसत होता. खुशीची आई गंभीर स्वरात म्हणाली, जर तू तिच्यावर इतके प्रेम करतोस तर मग तू ते इतके लपून छपून का व्यक्त करतोस? तिच्यासमोर जा आणि तिच्या डोळ्यात पहा आणि तिला तुझ्या मनात काय आहे ते सांग, तरच तिला समजेल की तू तिच्यावर प्रेम करतोस. हे ऐकून दक्ष खूप आनंदी झाला आणि म्हणाला, याचा अर्थ तुम्हाला या नात्यात काही आक्षेप नाही? खुशीची आई हसली आणि म्हणाली, जर तिला तुझ्यासारखा मुलगा मिळाला तर ते तिचे भाग्य असेल. जा आणि तिला पटवून दे, बाकीचे माझ्यावर सोड. दक्ष पुढे गेला आणि त्यांच्या पायांना स्पर्श केला. त्यांनी त्याला आशीर्वाद दिले आणि खुशीने दक्षचे प्रेम स्वीकारावे अशी मनात प्रार्थना करू लागली. काल दक्षला त्याच्या भावना व्यक्त करता आल्या नाहीत, पण आज त्याने ठरवले होते की तो आज खुशीला त्याचे प्रेम नक्कीच व्यक्त करेल. असा विचार करून त्याने खुशीला फोन केला आणि तिला सांगितलं की त्याला तिला भेटायचं आहे, काही खूप महत्त्वाचं काम आहे. खुशी दक्षने सांगितलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचली, जिथे दक्ष आधीच तिची वाट पाहत होता. खुशी येताच दक्षच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. महत्त्वाचे काम काय आहे ते सांग, खुशीने दक्षला विचारलं. कोणतं महत्त्वाचं काम? दक्षने विचारलं. मग खुशीने त्याच्याकडे पाहत म्हटलं, ज्या कामासाठी तू मला इथे खास बोलावलं आहेस तेच काम. दक्ष हसत म्हणाला, अरे ते. दक्ष आज पूर्ण आत्मविश्वासाने इथे आला होता, पण काही कारणास्तव खुशीला भेटताच त्याचा आत्मविश्वास डळमळीत झाला. इतका मोकळा विचाराचा असूनही तो त्याच्या मनातील भावना व्यक्त करण्यास इतका घाबरेल असं त्याने कधीच विचार केला नव्हता. त्याची शांतता पाहून खुशी म्हणाली, दक्ष, असे काय आहे जे तू मला सांगू शकत नाहीस? मला खूप भूक लागली आहे. दक्ष जेव्हा घाबरलेला किंवा काळजीत असे तेव्हा त्याला भूक लागत असत. हे ऐकून खुशी म्हणाली, अरे देवा, हे तुझे महत्त्वाचे काम आहे. दक्ष, नाही, मला म्हणायचंय ते म्हणजे आधी काहीतरी खाऊया आणि मग निवांतपणे बोलूया. खुशी, तू जे काही बोलतोस ते खाण्यावरच येऊन का अटकते हे मला समजत नाही. दक्ष, आणि मला समजत नाही की तू काही न खाता फक्त हवा खाऊन कशी जगते.
खुशी, मी बरोबर जगते, पण तू खूप जास्त खातोस. दक्ष, कृपया माझ्या जेवणावर वाईट नजर टाकू नकोस. असं म्हणत दक्षने त्याचा आवडता पिझ्झा मागवला. पिझ्झा संपताच खुशी म्हणाली, झालं, आता आपण बोलू शकतो? दक्ष, yes, of course. खुशी, मग लवकर सांग, तू किती सस्पेन्स निर्माण केला आहेस. शेवटी दक्ष स्वतःला यासाठी तयार करतो आणि आनंदाने दीर्घ श्वास घेत खुशीला म्हणतो, खरं म्हणजे I am in love. हे ऐकून खुशीचे हृदय जोरात धडधडू लागले, पण हृदयावर नियंत्रण ठेवून ती म्हणाली, अच्छा, ही खूप चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. दक्ष, मला तिची ओळख करून द्यायची होती. तू विचारणार नाहीस का ती कोण आहे? हे ऐकून खुशीला विचित्र वाटलं. तिला तिच्या आत काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. तिला इथून पळून जावंसं वाटत होतं, पण दक्षच्या भावना लक्षात ठेवून तिने विचारलं, ती कोण आहे? दक्ष, चल मी तुला तिच्याशी ओळख करून देतो. खुशी, पण दक्ष, मी कसं येऊ शकते म्हणजे? खुशी काही कारणास्तव घाबरत होती. दक्षने तिचा हात धरला आणि तिला त्याच रेस्टॉरंटमधील एका खोलीत घेऊन गेला आणि तिथे पोहोचताच तो दारात उभा राहिला आणि म्हणाला, जा आणि तिला भेट. खुशी खोलीत पाऊल ठेवताच तिला दिसलं की खोलीभोवती मोठे आरसे लावले होते आहेत, ज्यामुळे खुशी सर्वत्र दिसत होती. हे सर्व पाहून खुशी आणखीनच संतापली आणि गोंधळलेल्या अवस्थेत ती मागे वळली. मग तिला आरशामध्ये दक्षचे प्रतिबिंब तिच्यासोबत आढळले. तिच्या मागे उभा असलेला दक्ष म्हणाला, हे माझं पहिलं प्रेम आहे. खुशीने पापण्या उंचावत दक्षकडे आरशात पाहिले. हो खुशी, तूच ती मुलगी आहेस जिच्यावर मी खूप प्रेम करते आणि माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. I love you Khushi, I love you so much. Daksh म्हणाला आणि त्याच्या भावनांनी भरलेल्या डोळ्यातून त्याचे प्रेम स्पष्टपणे व्यक्त होत होते. दक्षने प्रेमाची कबुली दिली हे ऐकून खुशीला काय प्रतिक्रिया द्यावी हे समजत नव्हतं. प्रत्येक मुलीचे स्वप्न असते की तिला ज्याच्यावर प्रेम आहे त्याने तिचे प्रेम उघडपणे व्यक्त करावे. पण जेव्हा तिच्या आयुष्यात हा क्षण आला तेव्हा ती इच्छा असूनही तिच्या प्रेमाकडे एक पाऊलही टाकू शकली नाही. या सर्व गोष्टी नाकारत ती दक्षला म्हणाली, दक्ष, जर हा तुझा विनोद असेल तर मला ते अजिबात आवडलं नाही. तू मला दुखावत आहेस दक्ष. दक्ष तिला खांद्यावर धरतो आणि म्हणतो, विनोद? तुला हा विनोद कसा वाटतो? मी तुला सांगितलं होतं की मी आयुष्यात फक्त एकदाच गंभीर होईन. यावेळी मी खूप गंभीर आहे. मी तुझ्यासाठी गंभीर आहे. I love you. माझ्या डोळ्यात बघ. तुला त्यांच्यात तुझ्याबद्दलचे प्रेम दिसत नाही का? तुला माझे शब्द खोटे वाटतात का?
जेव्हा खुशीने त्याच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा तिला त्याच्या डोळ्यात खुशीबद्दलचे प्रेम स्पष्ट दिसत होते. पण ते खुशीने पाहून खुशीचे हृदय आतून हादरले आणि तिने पटकन आपली नजर खाली केली. तिच्या हृदयातील वेदना अश्रूंच्या रूपात वाहू लागल्या. खुशीच्या डोळ्यात अश्रू पाहून दक्षला समजलं नाही की या सगळ्यात काय चूक झाली ज्यामुळे खुशीला इतकं दुःख झालं. तो खुशीला काही विचारण्यापूर्वीच खुशीने तिचे सर्व धाडस एकटवले आणि तेथून पळ काढला. दक्षने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आज तिची पावले थांबवणे अशक्य होते. घरी पोहोचताच तिने दार बंद केले आणि दाराला टेकून बसली. आता तिचे अश्रू सर्व मर्यादा ओलांडून वाहू लागले होते. खुशीच्या आईने खुशीला या अवस्थेत पाहिले तेव्हा तिला खूप वेदना झाल्या. तिने प्रेमाने खुशीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि खुशीने तिच्या आईला मिठी मारली आणि रडत म्हणाली, आई, तो दक्ष, दक्ष माझ्यावर प्रेम, तो माझ्यावर प्रेम करतो. खुशीच्या आईने तिला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाली, मला माहिती आहे तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी त्याच्या डोळ्यात हे सत्य पाहिले आहे. तू स्वतःला का दुखवत आहेस? खुशी, तुझ्यासमोर तो उघड्या हातांनी उभा आहे. त्याला स्वीकार बेटा. खुशी, आई, तू हे म्हणत आहेस? तुला सगळं माहिती आहे तरीही? आई, मला सगळं माहिती आहे, म्हणूनच मी म्हणते, तू कधीही न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा स्वतःला का देत आहेस? सगळं विसरून जा आणि पुढे जा. दक्ष खूप चांगला मुलगा आहे. खुशी, तो खूप चांगला आहे हे मी मान्य करते, पण मी त्याच्या लायक नाही. त्याच्याशी संगत करून मी त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. असे म्हणत खुशीने स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतलं. दुसरीकडे दक्ष चिंताग्रस्त होता आणि खुशीच्या प्रतिक्रियेवरून त्याला काय समजावं याचा विचार करत होता. तो या विचाराने तणावग्रस्त होत होता. तो अस्वस्थपणे इकडे तिकडे भटकत होता. शेवटी त्याने ठरवले की तो खुशीला फोन करेल आणि तिच्याशी बोलेल, जेणेकरून त्याला तिच्या मनात काय चाललं आहे ते कळेल. असा विचार करून खुशीला फोन करण्याचा प्रयत्न करताच त्याला त्याच्या फोनवर खुशीचे नाव चमकताना दिसले. हे पाहून दक्षच्या चेहऱ्यावर हास्य आले. त्याने पटकन फोन उचलला आणि खुशी म्हणाली, दक्ष, मला तुला भेटायचं आहे. तू मला भेटू शकतो का? दक्ष, नक्कीच यार, तू मला सांग कुठे यायचंय? खुशीने त्याला जागा सांगितली. पुढच्या अर्ध्या तासात ते दोघे पुन्हा एकमेकांसमोर होते. कदाचित काल मी अचानक तिला प्रपोज केल्यावर ती घाबरली असेल, म्हणूनच तिने स्वतः मला आज भेटायला बोलावलं आहे. खुशीने त्याला एक लिफाफा दिला तेव्हा दक्षच्या मनात हा विचार चालू होता. हे काय आहे? दक्ष आश्चर्याने म्हणाला. खुशी, तू मला दिलेले पैसे मी परत करत आहे. तू माझ्यावर उपकार केलेस त्याबद्दल मी तुझी आभारी आहे. पण आता मला वाटत नाही की आपल्यात कोणताही संबंध असावा.
खुशीचे शब्द ऐकून दक्षला धक्का बसला आणि तो फक्त खुशीकडे पाहत राहिला. खुशीचे शब्द त्याच्या हृदयाला टोचत होते. स्वतःला सावरत तो म्हणाला, मी विचारू शकतो का, तू माझ्याशी असे काय बोलत आहेस? असे का बोलत आहेस? मी काय चूक केली? खुशी, तुमच्या प्रश्नाची उत्तरे माझ्याकडे नाहीत. मला जे काही सांगायचं होतं ते मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं. दक्ष, पण मला माझ्या प्रश्नाची उत्तरे हवी आहेत. मला जाणून घ्यायचं आहे की एका दिवसात असं काय बदल झाले की तू माझ्याशी असलेले सर्व संबंध तोडू इच्छितोस? काल घडलेल्या घटनेबद्दल तुला राग आहे का? खुशी गप्प राहिल्यावर दक्ष हळू आवाजात म्हणाला, खुशी, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. एखाद्यावर प्रेम करणे चुकीचे नाही. प्रेम व्यक्त करणे चुकीचे नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि नेहमीच प्रेम करेन. खुशी, तू माझ्यावर प्रेम करतो प्रेम करतो काय सतत रट लावली आहेस? तुला माझ्याबद्दल काय माहिती आहे? काही दिवसांपूर्वीची भेटलेल्या मुलीच्या प्रेमात पडलास, तिच्याबद्दल काहीही माहिती नसताना. दक्ष, मी तुला जितके जाणले तितके पुरेसे आहे आणि मी आत्मविश्वासाने सांगू शकते की मला तुझ्यापेक्षा चांगला जीवनसाथी सापडणार नाही. याशिवाय मला दुसरे काहीही जाणून घ्यायचे नाही. खुशी, पण मला तुला सांगायचंच आहे. ऐकू शकशील का? तर ऐक, मी कोणाची तरी विधवा आहे. हे ऐकताच दक्षच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. खुशीने काल तिच्या आणि दक्षमधील संभाषणाबद्दल तिच्या आईला सांगितलं नव्हतं. खुशीने नकार दिल्यानंतरही खुशीच्या आईला अजूनही आशा होती. खुशीच्या मनाची परीक्षा घेण्यासाठी तिने तिला विचारलं, दक्ष परत गेला आहे का? खुशी, मला माहिती नाही. तू का विचारत आहेस? खुशीची आई, गेला नसावा. तो मला भेटल्याशिवाय जाणार नाही. खुशी, आता तो येणारही नाही. मी त्याला सांगितलं आहे की मी विधवा आहे. माझं खरं ऐकल्यानंतर तो पुन्हा कधीही इथे येणार नाही. तुझे सत्य कळल्यानंतरही जर तो आला तर तुझे उत्तर काय असेल? खुशीची आई आशादायक नजरेने खुशीकडे पाहत म्हणाली. तो आता का येईल आई? खुशी म्हणाली, कारण आजही मी तुला पूर्वी इतकेच प्रेम करतो. तू विधवा आहेस यात तुझी काय चूक आहे? तुला असं का वाटते की यामुळे माझे तुझ्यावरील प्रेम कमी होईल? मला तुझ्या भूतकाळाचा काहीही फरक पडत नाही. दक्ष मागून येत म्हणाला. खुशी, पण मला पडतो. आता माझ्या आयुष्यात कोणासाठीही जागा नाहीये. दक्ष, पण का? आयुष्य कधीच कोणासाठी थांबत नाही. जर असं असेल तर तुला आयुष्यात पुढे का जायचं नाही? मला माहिती आहे की तूही माझ्यावर प्रेम करतेस. मग तुला स्वतःला का मागे ठेवायचं आहे? तुला तुझं आयुष्य का जगायचं नाही? खुशी रागाने म्हणाली.
तुमचा गैरसमज आहे मिस्टर दक्ष. मी कोणावरही प्रेम करत नाही आणि कदाचित मी कधीही कोणावर प्रेम करू शकणार नाही. दक्ष, तू खोटे बोलत आहेस, माझ्याशी आणि स्वतःशीही. खुशी, तुला असं वाटतंय? मी तुला स्पष्टपणे सांगितलं आहे की मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि आता आपल्यात मैत्रीला वाव नाहीये. तर आता तू इथून निघून जाऊ शकतोस दक्ष. दक्ष, पण खुशी. तो पुढे बोलण्यापूर्वीच खुशी रागाच्या स्वरात म्हणाली, I said leave Daksh. तिचे हे बोलणे ऐकून दक्ष क्षणाचाही वेळ वाया न घालवता तिथून निघून गेला. तो निघून जाताच खुशी जी आतापर्यंत एका मजबूत दगडासारखी उभी होती ती वाळूसारखी कोसळली. तिची आई तिला असे तुटताना पाहू शकली नाही. पण कुठेतरी तिला खुशीने केलेल्या कृत्याबद्दल राग आला होता, म्हणून ती शांतपणे तिच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी खुशीचा फोन पाचव्यांदा वाजला आणि नंतर तो थांबला. खुशीचा फोन तिच्या डोळ्यासमोर होता, तरीही ती तो उचलत नव्हती, कारण फोन करणारा दुसरा तिसरा कोणी नसून दक्ष होता. असं करू नकोस. मी खूप कष्टाने स्वतःला यासाठी तयार केलं आहेस. मला तुला पुन्हा एकदा दुखवायचं नाहीये. तू माझा सर्वात चांगला मित्र आहेस आणि तुला आयुष्यातलं सर्वोत्तम मिळावं असं मला वाटतंय. हे तुला का समजत नाही? आज तुला माझ्या बोलण्याने दुखावलं असेल, पण काही दिवसाचे दुःख हे संपूर्ण आयुष्याच्या दुःखापेक्षा चांगले आहे. फोन वारंवार वाजत असल्याचं पाहून खुशी मनातल्या मनात विचार करत होती. शेवटी फोन वाजणे बंद झाले. खुशीने एक दीर्घ श्वास सोडला आणि तिच्या मनाला खात्री पटवून दिली. संध्याकाळी पुन्हा एकदा खुशीला दक्षचा फोन येत होता, पण यावेळी खुशीने त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यापेक्षा त्याच्याशी बोलणे चांगले मानले, कारण तिला माहिती होतं की दक्ष इतक्या सहजपणे मागे हटणारा माणूस नाही. खुशीने फोन उचलताच ती उद्धटपणे म्हणाली, तू मला वारंवार फोन का करून त्रास देत आहेस? पण दुसऱ्या बाजूने फोन एका पोलीस इन्स्पेक्टरचा होता, जो खुशीला म्हणाला, ज्याचा फोन आहे हा तो तुमचा कोण लागतो? खुशी घाबरत, पण काय झालं इन्स्पेक्टर? इन्स्पेक्टर, एक अपघात झाला आहे. तुम्ही लवकरात लवकर शहरातील हॉस्पिटलमध्ये पोचलात तर बरे होईल. तुम्हाला भेटल्यानंतर आपण उर्वरित गोष्टींवर चर्चा करू. हे ऐकताच खुशीचे हृदय थांबले. ती ज्या स्थितीत बसली होती त्या स्थितीत ती दाराबाहेर पळत सुटली. तिच्या आईने तिला या अवस्थेत पाहून थांबवलं आणि म्हणाली, तू इतक्या घाबरलेल्या अवस्थेत कुठे जात आहेस? आई, आई, दक्षचा अपघात झाला आहे, मला जायचंय. खुशी निघताना एवढंच म्हणाली आणि हॉस्पिटलकडे जाण्यासाठी पटकन ॲटो पकडला. संपूर्ण वाटेत तिचे मन विचारांनी भरले होते. तिच्या मनात सतत कोणत्या प्रकारचे विचार येत आहे हे माहिती नाही. ॲटोमधून उतरताच ती हॉस्पिटलमध्ये धावत गेली आणि रिसेप्शनवर पोलीस इन्स्पेक्टर दिसला. त्याला पाहून खुशी म्हणाली, साहेब, मी खुशी आहे. तुम्ही मला वेळापूर्वी फोन केला होता. पोलीस इन्स्पेक्टर, तुम्ही त्यांचे कोण आहात? खुशी, मी त्याची मैत्रीण आहे.
पोलीस इन्स्पेक्टर, त्याच्या कुटुंबातील कोणाला तरी फोन करा. हे ऐकून खुशीचे मन काळजीत पडले आणि ती म्हणाली, सर प्लीज मला सांगा काय झालंय? पहा, त्याचे कुटुंब मुंबईत आहे. त्याचे माझ्याशिवाय इथे कोणी नाही. Please sir. Police inspector, madam, अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. कृपया त्यांचा मृतदेह ओळखा आणि त्यांची सर्व माहिती आम्हाला द्या. हे ऐकून खुशीची काही ऐकण्याची आणि समजण्याची क्षमता गेली. तिचे हृदय खूप हादरले. अचानक दक्षचा हसरा चेहरा तिच्या समोर आला आणि दुसऱ्या क्षणी तो तिच्या नजरेतून गायब झाला. खुशीची अवस्था वेड्यासारखी झाली होती. ती पुतळ्यासारखी उभी होती. मग पुन्हा एकदा तो म्हणाला, चला जाऊया मॅडम, मृतदेह ओळखा. इन्स्पेक्टरने दक्षचा बॅग आणि मोबाईलसह गॉगल दाखवला. हे सर्व पाहून खुशीची हिंमत तुटली. खुशी हॉस्पिटलमध्ये फिरत असताना तिचे हृदय प्रत्येक क्षणाबरोबर धडधडत होते. खुशी त्या निर्जीव मृतांसमोर उभी होती. त्यांचे संपूर्ण शरीर आणि त्यांचा चेहरा पांढऱ्या चादरीने झाकलेला होता. खुशी तिथे पोहोचली होती, पण आता तिच्या चेहऱ्यावरून कापड काढून त्याचा चेहरा पाहण्याची हिंमत तिच्यात नव्हती. इन्स्पेक्टरचा आवाज पुन्हा ऐकून खुशीने तिचे थरथरणारे हात त्याच्या चेहऱ्याकडे पुढे केले. नाही, मी हे करू शकणार नाही, मी हे करू शकणार नाही. खुशीने तिचा हात मागे घेतला आणि वेदनादायक स्वरात म्हणाली. तिची हिंमत संपली होती. ती रडत तिथून पळून गेली आणि क्षणाचाही वेळ न वाया घालवता ती हॉस्पिटलमधून बाहेर आली. ती खूप रडत होती. तिला स्वतःलाही माहिती नव्हतं की ती कोणापासून पळत आहे. तिचे मन देवाला प्रार्थना करत होतं की हा दक्ष नसावा, कदाचित तो सर्वांचा गैरसमज असेल. दक्षला मिठी मारून रडण्यास तिचे मन एकदा उत्सुक होते. या काही क्षणात ती दर सेकंदाला मरत होती. या काही क्षणांनी तिला दक्ष तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे याची जाणीव करून दिली होती. तिला या सगळ्याची इतकी भीती वाटत होती की तिला आईच्या प्रेमाच्या कुशीत लपवायचं होतं. ती धावत आणि रडत तिच्या घरी पोहोचली. घराचा उंबरठा ओलांडताच ती तुटलेल्या पानांसारखी जमिनीवर पडली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.